नंतर लहान मुलांसाठी आपल्याकडे फोर वे लायक्रामध्ये ट्रॅक पॅन्ट आलेली फक्त आपल्याकडे एकशे नव्वद रुपयामध्ये. आपल्याकडे फक्त एकशे वीस रुपयामध्ये मिळणार. मध्ये शॉर्ट्स पॅन्ट आहे, ही शॉर्ट पॅन्ट फक्त तुम्हाला दोनशे वीस रुपयामध्ये, प्राइस तुम्हाला दोनशे पन्नास रुपयामध्ये मिळणार आहे मित्रांनो.
दोनशे पन्नास रुपयात आपल्याला बघू शकता किती भारी इथं बघायला भेटते.
अकॅडमीतले जे मुलं रनिंग वगैरे साठी टी शर्ट लागतात ते टी शर्ट आहे. ह्याची टी शर्टची फक्त प्राइस तुम्हाला दोनशे पन्नास रुपयामध्ये मिळणार आहे मित्रांनो.
दोनशे पन्नास रुपयात आपल्याला बघू शकता किती भारी इथं बघायला भेटते.
ॲडिडासच्या कॉपीमध्ये शॉर्ट्स पॅन्ट आहे, ही शॉर्ट पॅन्ट फक्त तुम्हाला दोनशे वीस रुपयामध्ये मित्रांनो मिळणार आहे
बघू शकता आपण दोनशे वीस रुपयामध्ये असणारे पॅन्ट.
मध्ये मित्रांनो मिळणार आहे.
बघू शकता आपण दोनशे वीस रुपयामध्ये असणारे पॅन्ट. सर आपल्याला अजून पण व्हरायटी दाखवणार आहे, बघू शकता आपण.
त्यानंतर एन एस मध्ये ही शॉर्ट पॅन्ट आहे, ही शॉर्ट पॅन्ट फक्त आपल्याकडे एकशे नव्वद रुपयामध्ये आहे.
एकशे नव्वद रुपयामध्ये आपल्याला एवढी भारी पॅन्ट भेटणार आहे, बघू शकता आपण.
त्यानंतर जिमसाठी लागणारे जे सपोर्टर आहे ते सपोर्टर आपल्याला फक्त एकशे वीस रुपयामध्ये मिळणार आहे.
एकशे वीस रुपयामध्ये आपल्याला जिमचा सपोर्टर आहे ते भेटणार आहे. मी तुम्हाला अजून स्टॉक वगैरे दाखवणार आहे.
त्यानंतर सायकलिंगसाठी लागणारे टी शर्ट, याची टी शर्टची प्राइस फक्त आपल्याकडे एकशे नव्वद रुपयामध्ये आहे.
एकशे नव्वद रुपयामध्ये आपल्याला सायकलिंगसाठी जे कपडे पाहिजे असतात स्पोर्टमध्ये ते आपल्याला इथं बघायला भेटणार आहे.
त्यानंतर लहान मुलांसाठी आपल्याकडे फोर वे लायक्रामध्ये ट्रॅक पॅन्ट आलेली आहे. या ट्रॅक पॅन्टची प्राइस आहे आपल्याकडे फक्त दोनशे वीस रुपयामध्ये.
दोनशे वीस रुपयात आपल्याला प्रीमियम पॅन्ट बघायला भेटते, बघू शकता आपण.
एन एस लायक्रामध्ये आपल्याकडे jacket आलेले आहे, ह्या jacket ची प्राइस फक्त आपल्याकडे तीनशे नव्वद रुपयामध्ये.
तीनशे नव्वद रुपयात आपल्याला बघू शकता किती भारी बघायला भेटते. फक्त तीनशे नव्वदला असणारे, बाहेर याची किंमत सहाशे नव्वद आठशे नव्वद असे असते, पण आपल्याकडं हे फक्त तीनशे नव्वदला बघायला भेटते. क्वालिटी असणारे, प्रीमियम असणारे, मी तुम्हाला जवळून दाखवू इच्छितो. बघू शकता क्वालिटी अतिशय भारी असणारे. इथे येऊन आपल्याला कलरमध्ये जास्त व्हरायटी बघायला भेटणार आहे, आपल्याला दाखवणार आहे सर.
त्यानंतर मित्रांनो आपल्याकडे क्रिकेटसाठी आपल्याकडे जर्सी अवेलेबल आहे. या जर्सीची प्राइस फक्त आपल्याकडे दोनशे तीस रुपयामध्ये प्रिंटिंग करून मिळणार आहे मित्रांनो.
आपल्याला हे दिसत असेल video मध्ये दोनशे तीस रुपये असणार आहे, आपल्याला प्रिंट करून भेटणार आहे.
आणि आप आणि आपण ह्या डिझाईन आपण स्वतः घेऊन आला तरी आपण ती डिझाईन तुमच्या हिशोबाने आपण कस्टमाइज बनवून मिळेल.
आपल्याला इथं कस्टमाइज करून बनवता येणार आहे. आपलं नाव वगैरे पाहिजे असेल तसं पण आपल्याला करून भेटणार आहे. अतिशय चांगली क्वालिटी असणार आहे. मी तुम्हाला जवळून दाखवू इच्छितो, हात लावून दाखवतो. बघू शकता आपण. पाठीमागं तुम्ही तुमचं नाव देखील काढू शकता आणि अतिशय किंमत कमी असणार आहे. किती असणार आहे सर?
दोनशे तीस रुपयामध्ये आपल्याकडे प्रिंटिंग करून मिळणार आहे.
दोनशे तीस मध्ये आपल्याला इथं हे बघायला भेटते, जे की nashikमध्ये सगळ्यात स्वस्त फक्त या दुकानामध्ये आपल्याला बघायला भेटत असेल.
तुमची स्वतःची डिझाईन घेऊन या, आपल्याकडे बनवून घेऊन जा.
डिझाईन वगैरे तुमची तुम्ही आणू शकता इथं आणि तुमच्या हिशोबाने इथं बनवू शकता. फोटो वगैरे देखील आणू शकता, तसं तुम्हाला बनवून भेटेल.
त्यानंतर आपल्याकडे कपल टी शर्ट पण सुद्धा आपल्याकडे बनवून मिळेल. त्यानंतर आपल्या कंपनीमध्ये लागणारे जे आपल्या वर्करसाठी टी शर्ट, ॲप्रॉन वगैरे सगळं आपल्याकडे या ठिकाणी मिळून जाईल.
आपल्याला ए टू झेड इथं कस्टमाइज करून बघायला भेटेल. अजून दाखवू सर आपल्याला.
त्यानंतर आपल्याकडे जिमसाठी जे लागणारे जे टी शर्ट आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे चार कलर अवेलेबल आहे. हा एक ब्लॅक कलर आहे. त्यानंतर आपल्याकडे आहे स्काय, लाईट स्कायमध्ये कलर आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे स्पेशल व्हाईटमध्ये पण आहे.
लाईट ग्रीन मध्ये पण आपल्याला बघायला भेटेल. फिटिंग मध्ये मस्तपैकी आपल्याला
हा कपडा आपल्याकडे ड्रायफिट फोर वे मध्ये कपडा आहे. याची प्राइस मित्रांनो आपली आहे एकोणतीसशे नव्याण्णव. हा फक्त आपल्याला चारशे वीस रुपयामध्ये मिळणार आहे.
बघू शकता मित्रांनो, एकोणतीसशे नव्याण्णवचा आपल्याला शर्ट फक्त चारशे रुपयाला भेटणार आहे. बघू शकता आपण शर्टची क्वालिटी वगैरे एकदम भारी असणार आहे.
त्यानंतर आपल्याकडे ट्रॅक पॅन्ट आहे जिमसाठी, फुल स्ट्रेचेबल मटेरियल आहे. याच्यामध्ये सुद्धा आपल्याकडे चार कलर अवेलेबल आहे. ब्ल्यू कलर, त्यानंतर आपल्याकडे चारकोल ग्रे कलर आहे
बघू शकता क्वालिटी मध्ये असणार आहे. बघू शकता एकदम चांगली क्वालिटी आपल्याला बघायला भेटते.
आणि
होलसेल भावामध्ये असणार आहे नाशिकमध्ये.
त्यानंतर लाईट ग्रे कलरमध्ये, लाईट ग्रे मध्ये ट्रॅक पॅन्ट आहे.
बघू शकता आपण, अतिशय भारी असणार आहे.
एम ते डबल एक्सेल पर्यंत आपल्याकडे या ठिकाणी साईज अवेलेबल आहे. याची प्राइस फक्त आपल्याकडे साडेचारशे रुपये आहे,
बघू शकता साडेचारशे मध्ये आपल्याला स्टार्टिंग साईज किती असणार आहे?
एम टू डबल एक्सेल पर्यंत.
एम पासून तर डबल एक्सेल पर्यंत आपल्याला यांच्याकडे स्टॉक मध्ये बघायला भेटणार आहे कपडे. बघू शकता आपण. अजून काय असेल तर आपल्याला दाखवा.
त्यानंतर आपल्याकडे डेली यूजसाठी आपल्याकडे ट्रॅक पॅन्ट अवेलेबल आहे. ही पण स्ट्रेचेबल मटेरियलमध्ये आहे. आपल्याकडे तीन ते चार प्रकारच्या व्हरायटीज आहे, हे बघू शकता आपल्याकडे. याच्यामध्ये तुम्हाला पाच ते सहा कलर मिळून जातील.
कितीला असेल हे?
ही पॅन्ट फक्त आपल्याकडे साडेचारशे रुपयामध्ये.
बघू शकता साडेचारशे रुपयात आपल्याला क्वालिटी बघायला भेटते, एकदम प्रीमियम आहे. तुम्ही इथे येऊन चेक करू शकता आणि घेऊ शकता नक्की. बघू शकता मी तुम्हाला जवळून दाखवतो. बघू शकता जवळून आपण, एकदम क्वालिटी असणार आहे. हात लावल्यावर तुम्हाला एकदम चांगला फील येणार आहे असं असणार आहे. याच्यामध्ये आपण तीन ते चार रंग आपण बघितले, बघू शकता. मी तुम्हाला अजून काही वेगळ्या गोष्टी दाखवतोय, बघू शकता आपण.
त्यानंतर आपल्याकडे डेली यूजसाठी पण टी शर्ट या ठिकाणी कॉलरमध्ये अवेलेबल आहे. याच्यामध्ये आपल्याकडे सात कलर अवेलेबल आहे.
डेली यूज साठी पण आपल्याला इथं कपडे बघायला भेटणार आहे. अजून पण मी तुम्हाला काय दाखवणार आहे
हे बघा, सात ते आठ ते कलर आपल्याकडे या ठिकाणी अवेलेबल आहे. लवकरात लवकर आपल्या शॉपला व्हिजिट करा. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याकडे ॲडिडासमध्ये कॉपीमध्ये टी शर्ट आहे. हा टी शर्ट जाईल फक्त तुम्हाला चारशे वीस रुपयामध्ये. फुल स्ट्रेचेबल फोर वे लायक्रामध्ये हा टी शर्ट आहे.
तर बघू शकता आपण, यांच्याकडे भरपूर व्हरायटी आपल्याला इथं बघायला भेटणार आहे.
त्यानंतर
स्पोर्ट मध्ये कपडे आहे, बघू शकता. सांगा सर.
नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे ही ट्रॅक पॅन्ट जाते फक्त चारशे पन्नास रुपयामध्ये. एन एस लायक्रामध्ये पॅन्ट आहे, ड्राय फिट मटेरियल आहे. तर आपल्या शॉपचा पत्ता आहे साक्षी गणपती चौक, भद्रकाली, nashik.
नक्कीच. तर आपल्याला पुढच्या टायमाला मी अजून नवीन काय वस्तू दाखवणार आहे, स्टॉक मधल्या कपडे दाखवणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला पत्ता काय असेल एकदा परत एकदा सांगा.
आपला पत्ता आहे साक्षी गणपती चौक, भद्रकाली, nashik.
नक्कीच. तुम्हाला इथं गुगल मॅप्स पण मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये टाकणार आहे आणि अजून काय माहिती लागली तर कमेंट करून सांगा, मी तुमच्यासाठी लगेच या दुकानामध्ये वापस येईल. कमेंट करून सांगा आपल्याला कोणते कपड्याबद्दल अजून video बघायला आवडेल. आपल्याला अजून काय सांगायचं सर?
नाही, एवढंच. त्याच्यानंतर नक्की अजून परत दहा तारखेनंतर अजून नवीन नवीन व्हरायटी येणार आहे, त्यासुद्धा आपण आपल्या कस्टमर सब यांच्यासाठी आपण नवीन नवीन काहीतरी व्हरायटी आपण परत दाखवू.
तर आपल्याला video कसा वाटला कमेंट करून सांगा. अजून कपड्यांचे नवीन नवीन व्हेरायटी मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे. तर पुढचा video आपला लय भारी असणार आहे, त्याच्यामध्ये मी तुमच्यासाठी बजेट फ्रेंडली कपडे दाखवणार आहे. तुम्ही nashikमधून बघत असाल तर video ला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला कसे कपडे बघायचे सांगा, तुमच्या बजेटमध्ये मी घेऊन येईल. धन्यवाद.